आहे. पंजाबमध्ये सततच्या पावसामुळे बियास, सतलज, रावी आणि घग्गर या नद्यांच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होत आहे. भाखरा, पोंग आणि रणजित सागर धरणांमधून होत असलेल्या नियंत्रित विसर्गामुळे सीमावर्ती भागातल्या जिल्ह्यांना अतिदक्षतेचा इशारा देण्यात आलाय. या पुरामुळे पंजाबच्या 23 जिल्ह्यातील 1650 गावांना फटका बसला आहे. तर 1.75 लाख एकरपेक्षा अधिक शेती पाण्याखाली गेली असून भात आणि इतर पिकांचं नुकसान झालं आहे. बचाव आणि मदतकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. दरम्यान केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान आज पंजाबच्या पूरग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. पूरग्रस्त अमृतसर, गुरदासपूर आणि कपूरथला भागातल्या बाधित भागाला ते भेट देतील. हिमाचल प्रदेशमधील कुल्लू इथं भूस्खलन होऊन काही घरांची पडझड झाली. यात एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून काही व्यक्ती ढिगाऱ्याखाली दबले गेले आहेत. हवामान विभागानं येत्या 2 दिवसात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्या पार्श्वभूमीवर 7 सप्टेंबरपर्यंत इथल्या शाळांना सुट्टी देण्यात आली आहे.